तुम्ही सर्वजण मस्त आहेत. एकवीरा देवीच्या मंदिरात पालखी तर काल होती, पण काल यायला जमलं नाही म्हणून आज आलो. चला आता पण दर्शन दर्शन आता चालले आत्याकडे, कारण का आम्हाला हिंगला देवीला जायचं आहे, मी आणि मावशी आणि प्रांजल. त्यासाठी प्रांजल शाळा सुटते तेव्हा आम्ही जाऊ म्हणून आता मग आत्याकडे चालले. थोडा वेळ आत्याकडे बसले. आत्या कशी आहे?
की म्हणजे पारायण चालू.
आणि आत्या काय करते तू आता? आल्या आत्या, हे काय?
देशेंगेचं पारायण.
आणि आणि हे रामनवमीचं पण मांडून ठेवलं आत्याने.
अष्टमीचं.
चल आत्या, बाय.
बाय.
बाय. लेट तर झालाय आम्हाला जायला. बघू आता किती वाजता. लवकर आलीस मावशी, खूपच लवकर. प्रांजलचे खूप नखरे असतात बाहेर जायला. आता
ट्रेनमध्ये तर चढले, पण बसायला तर भेटलं नाही, उभेच होतो आम्ही.
आम्ही दादर स्टेशनला आता चाललोय दुसरी ट्रेन पकडायला अंधेरीची. शांत चेहऱ्यावरून तर वाटतंय दमली अंधेरीला आता. आणि असं होणार नाही, आम्ही एकसाथ असतो आणि आम्ही कधी एकत्र येणार नाही. या दोघी वेगळ्या डब्यातून वेगळ्या डब्यातून आलोय. मला तर वाटलं या हरवल्या का काय कुठे, घाबरलेली मी 2 मिनिटासाठी, पण भेटल्यात. आता काही एवढाच प्रवास संपला. आता आम्हाला बस अंधेरीच्या बस स्टँडवर बसची वाट बघ. ही मुलगी रडते, हिला आईस्क्रीम पाहिजे म्हणून. नंतर आम्हाला बस भेटले, बस पण नव्हती भेटत. मी प्रांजल आईस्क्रीमची लसकांडी लागली प्रांजलची पण अजून. आणि इथं तर काहीतरी होतं. आणि तू किती दिवसांनी चालली आज हिंगला देवीला? आपण ते गेलो ते सुद्धा आज चालले ना? हो, आपण गेलो सुद्धा आज चालले ना हिंगला देवीला. नवरात्रानंतर आता चालले. 30 रुपयामध्ये आम्ही चाललोय आणि हे आईस्क्रीम खायला द्यायची मला खाली उतरल्यावर, तर प्रांजल माझा जीव घेईल. बघा चेहरा कसा आहे प्रांजल. फायनली बसमधून खूप स्ट्रगल केलं, बस पण घुमून फिरून ट्रॅफिक खूप होतं आणि प्रांजलने पण त्यामध्ये उलटी केली, तिला पण उलटी झाली. आणि मम्मीचं करून कॉल करून मम्मीचं वेगळंच होतं आहे. चला. दर्शन कसं वाटतंय मावशी? दर्शन झालं, खूप छान झालं दर्शन. आता एकदम मन प्रसन्न झालं. एवढा वेळ स्ट्रगल करत आलो, पण दर्शन घेतलं, आता खूप शांत वाटतंय. आता प्रांजल बघू कशी घरी जायला आम्हाला किती त्रास देते. मी प्रांजलला बोललेली भेटेल, तर आईस्क्रीम पण कुठे भेटत नव्हतं. बाहेर निघालो तर आईस्क्रीम भेटलं. घे प्रांजल आईस्क्रीम का आणि मनाची शांती कर तुझ्या. बस भेटली फायनली. प्रांजल आईस्क्रीमच खाते. आता जरा बरं वाटतंय, लगेच बस भेटली तर बघा.
म्हणून मावशी आणि प्रांजल तर फुल झोपलेले, त्यामुळं भेटले आम्हाला. फास्ट लोकल पकडले आम्ही. आता दादरला भेटते. तर मन शांत झालंय बसमध्ये झोप घेऊन. अजून काय पाहिजे तुला? गेल्याने आम्ही आलो आणि आमची ट्रेन गेली म्हणून आम्हाला दुःख होतं. मगासपासून आमच्यासोबत तेच होतं. ट्रेन आम्हाला खूप ह्याच्या समोर उभे आहेत. फायनल ठाणा स्टेशन आणि प्रांजलला खायला पाहिजे आता परत, तिचं काय संपलं. चालली आहे घरी आता. बाय मावशी. प्रांजल येत होती पण नाही येते, बैठक आहे मावशीची, मग तिला सोडायचे प्रॉब्लेम येतो. मावशी तर मावशी गेली म्हणून प्रवास संपला असं तर नाही आहे. अजून तुम्हाला वाटलं मी घरी चालले, असं काही नाही. अजून एक देवी बाकी आहे आणि कोण कोण आहे आपल्यासोबत मी दाखवतेच नाही. आता थोडं तरी चालते आहे आपल्याला. कुठे चाललोय मी? आम्ही चाललोय जांभळी नाक्याला आलोय, पाया पडायला. देवी बसले त्याच्या. अजून का मम्मी एकटी नाही, मम्मीसोबत अजून काकी आणि दीदी पण आले. दर्शन घ्यायला की दर्शन झालं तुमचं? गर्दी एवढी आहे का माणूस पागल होईल आतमध्ये. लोक मी पण दर्शन नाही घेतलं, मी पण आली तर सकाळी येईल ओटी भरायला. जाऊ दे. चालू आहे ते सगळेच आपापले फोटो सेशन चालू आहे. तळाव बाईला फुल तुझ्याकरता दीदी गेले फालुदा घ्यायला, लोक इथे थांबले. दीदी दाखवते फालुदा कशी घेते.
अरे इथे फालुदा.
लय दीदी कसं आहे? आणि आता रिक्षा शोधायला स्ट्रगल, कोण रिक्षा शोधतंय. टास्क होता रिक्षाचा आणि मला रिक्षा भेटले म्हणून खूप छान घेतात. काहीतरी घेऊन जातीलच पण खाली आज जाणार नाही. बाजार पिशव्या भरून खरेदी केले काकींनी, पूर्ण उचलत नाहीत काकींना पिशव्या.
एकदम चांगला. एकदम खरेदी.
रामनवमीला भेटू पालखीला. घरी असा होता आपला आजचा दिवस. हिंगला देवीला दर्शनाला गेलो पण खूप परीक्षा घेतली देवीने. आणि आता उद्याचे, आता रामनवमीची मज्जा आपली. उद्या का रामनवमी आणि रामनवमीचा भंडारा पण असतो, पालखी खूप जोरात असते, ते पण बघा, तेच पण सर्व येईल व्हिडिओ. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.